बालमित्र मंडळाची पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची परंपरा कायम. महाडमधील पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या बालमित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने यंदा देखील आपली पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची संकल्पना सुरूच ठेवली आहे. कागदी लगद्यापासून बनवलेली सुबक आणि सुरेख अशी गणेश मूर्तीची परंपरा देखील कायम ठेवली आहे. संपूर्ण कागदाच्या लगद्यापासून या मूर्तीची निर्मिती करण्यात आली असून तिची सुंदरता आणि कलाकुसर नजरेत भरण्यासारखी आहे. या पर्यावरणपूरक उपक्रमासोबतच अनेक सामाजिक सांस्कृतिक उपक्रमाच्या साथीने मंडळांनी सर्वत्र आपली छाप सोडली आहे. यंदा मंडळाचे हे 57वे वर्ष असून सुयोग पोरे यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी देखील उत्सवात विविध कार्यक्रमांचे अत्यंत उत्साहात आयोजन करण्यात आले. यामध्ये लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, खास महिलांसाठी महाआरती आणि सांस्कृतिक उपक्रम, रक्तदान शिबिर तसेच विविध स्पर्धात्मक उपक्रम यंदाच्या उत्सवात पाहायला मिळाले. बाप्पाला 56 प्रकारचे भोग अर्पण करणे हे या मंडळाचे खास वैशिष्ट्य असून यंदा प्रथमच या मंडळांनी शिवकालीन घटनांपासून ते आत्तापर्यंतचा स्त्री जातीच्या प्रवासाचे उदात्त सादरीकरण दाखवून स्त्री शक्तीचा सन्मान केला. यावेळी मंडळातर्फे साहिल हेलेकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
Navi Peth Mahad पेठेचा राजा या मंडळाचे यंदाचे 57वे वर्ष आहे. मंडळ गेले 3 वर्ष पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत असताना 3 वर्ष कागदी लगद्यापासून तयार केलेली गणेश मूर्ती स्थापन करत आहे. तसेच यंदाचा देखावा हा जिवंत चलचित्र आहे. या देखाव्यातनं शिवरायांचे विचार आत्मसात करण्यासाठी चा संदेश जनतेला देणारा संदेश देखावा आहे. लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला गणेशोत्सव साजरा करण्याच्या दृष्टीने मंडळ दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळात सामाजिक, सांस्कृतिक आणि महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असते. यंदा देखील रक्तदान शिबिर असेल किंवा झाडे लावा झाडे जगवा या दृष्टीने मोफत झाडे वाटपाचा कार्यक्रम करत असेल, असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम मंडळ करत असते. तसेच उद्या मंडळाच्या वतीने महाप्रसाद आयोजित केलेला आहे व परवाच्या दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन होईल.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या First News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.